तर चला इथे पाहू शकतात अशा पद्धतीने आपण जे काही ब्लाउजवरून मापे घेऊन कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे तर आपण इथे पेपर कटिंग पाहणार आहे, जेणेकरून हा 80 सेंटीमीटरचे ब्लाऊज पीस आहेत तर 3 ब्लाऊज पीस आहेत. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे कस्टमरचे कामे असतील किंवा तुमचे स्वतःचे ब्लाऊज जे आहेत ते 3 ब्लाऊज तुम्हाला एकदम कट करायचे असतील किंवा 2 कट करायचे असतील त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की अशा पद्धतीने अगोदर तुम्ही पेपर जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहे ते पाहणार आहे. तर इथे मी न्यूज पेपर घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथे हा छातीचा चौथा भाग जो आहे तो 10 भरत आहे, म्हणजे 40 छातीचा हा ब्लाऊज आहे. त्यानंतर आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर या ब्लाऊजची पाठीमागीलची गळ्याची उंची जी आहे ती कमी आहे, मग साईजनुसार मोंढा किती घ्यायचा आहे, शोल्डर किती घ्यायचा आहे हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पाहू शकतात इथे तयार उंची जी आहे ती तयार 14 आणि 1 इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहे. तर अगोदर आपण उंची टाकून घेणार आहे. पाठीमागलच्या साईडसाठी आपण 14 प्लस 1 इंच बरोबर 15ची उंची जी आहे ती टाकून घेणार आहे पाठीमागलच्या पार्टसाठी. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी ब्लाऊजसाठी लागणार आहे अर्धा इंच एक्स्ट्रा. तर आपण इथे 15.5 मार्किंग करणार आहे. तर दोन्ही साईडचे पेपर जे आहेत ते आपण एकदमच कट करून घेणार आहे, जेणेकरून आपला वेळही वाचतो आणि पेपरही वेस्ट जात नाही. आता इथे छातीचा चौथा भाग आहे आपला 10, 10 मध्ये आपल्याला 2 इंच मिळवून घ्यायचा आहे, 12ची घडी टोटल आपल्याला घ्यायची आहे. तर इथे आपण 12वर मार्किंग करणार आहे. तसंच ज्या साईडने आपण 15.5ची मार्किंग केलेली आहे तिथूनही आपल्याला 12वर मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा पॉईंट 15.5 आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट आहे. इथे आपण हा पॉईंट जो आहे तो सरळ रेषेमध्ये आखून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथे आपल्याला हा पॉईंट जो आहे तो अशा रीतीने आपण इथे लाईन मारून घेणार आहे. त्यानंतर या साईडनेही आपल्याला लाईन मारून हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथे आपण लाईनिंग जे आहे ते मारून घेतलेली आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, आता इथे पाठीमागचा गळा छोटा आहे, तो खूप छोटा आहे, तर कसा मोजायचा आहे ते पाहायचं आहे. शोल्डर पासून आपल्याला हे पहा, शोल्डर पासून आपल्याला अशा पद्धतीने पाठीचा गळा जो आहे तो चेक करून पाहायचा आहे. तर इथे जिथे आपला शेवटची पायपिंग आहे तिथपर्यंत सरळमध्ये तुम्हाला रेष जी आहे ती व्यवस्थित अशी घ्यायची आहे. तर इथं 7.5 भरत आहे, 7.5 आहे. पाठीमागचा गळा किती आहे आपला 7.5. पण अगोदर आपण पुढचा जो भाग आहे तो पूर्ण कट करून घेणार आहे. तर पुढील गळा कसा मोजायचा आहे तेही तुम्हाला इथे सांगणार आहे. तर पाहू शकतात आपली इथे जिथं कटोरी जॉईंट झालेली आहे, आता इथे कटोरी जॉईंट झालेली आहे आणि शोल्डर पासून साईड पीसचा जो भाग जो आहे तो कटोरीपर्यंत आपल्याला जिथे कटोरी जॉईंट झालेली आहे शोल्डर पासून ते तिथपर्यंत आपल्याला हा अंतर किती आहे हे चेक करायचं आहे. तर 4.25 आहे, 4.25 आहे. तर आपल्याला पुढील गळा किती घ्यायचा आहे, 4.25 प्लस 1.5 इंच, म्हणजे आपल्याला 4.25 1 इंच मिळवलं तर 5.25 आणि अर्धा इंच मिळवलं तर 5.75. पुढील गळा जो आहे तो किती येणार आहे आपला 5.75. 5.75 पासून आपल्याला 2.5ची गळा रुंदी घ्यायची आहे. तसंच आपल्याला 40 साईजचं शोल्डर घ्यायचं आहे 5.5. किती घ्यायचं आहे 5.5. त्यासाठी आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 आणि राहिलेलं शोल्डर जे आहे ते आहे आपलं 3. त्यानंतर साईजनुसार मोंडा उंची घ्यायची आहे आपल्याला 40 साईजला 6ची घ्यायची आहे. कितीची घ्यायची आहे, 6ची घ्यायची आहे. तसंच या साईडने आपल्याला 6ची घ्यायची आहे. त्यानंतर हा भाग किती झालेला आहे तो चेक करायचा आहे, 6.5 आहे. तर हा आपल्याला इथे 6.5चा पॉईंट जो आहे तो परफेक्ट आहे का हे चेक करायचं आहे. तर हे झालेलं आहे आपलं. आता आपण इथे किती घेतलेलं आहे 5.75. तर 5.75 पासून आपल्याला हा भाग जो आहे तो असा लाईन जे आहे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. आता इथे आपल्याला पाठीमागील मोंड्याचा खोली जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला 1.25 घ्यायची आहे. पुढील मोंड्याची खोली घ्यायची आहे 0.75. आता इथे आपल्याला 6चा मोंडा आहे त्याचं निम्म केलं आपलं येणार आहे 3. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला 10, 10वर एक मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला इथे पाठीमागील मोंड्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे अशा रीतीने इथे. त्यानंतर आपल्याला पुढील मोंड्याचा आकारही अशा रीतीने आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आता हे झालेलं आहे पाठीमागलचा मोंडा आणि पुढचा मोंडा. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे 3.5ची आणि या साईडने घ्यायची आहे 3ची.
त्यानंतर आपल्याला कमरेच्या साईडने अर्धा इंच मायनस करायचं आहे. तर 11.5वर आपण इथे मार्किंग घेणार आहे. पूर्ण घडी किती आहे आपली 12. तर कमरेच्या साईडने आपण अर्धा इंच मायनस केलेला आहे. इथेही आपल्याला हा क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे. तसंच आता इथे आपण पाठीमागलची क्रॉसपट्टी आहे 3, पुढची क्रॉसपट्टी पण आपण 3.5 घेतलेली आहे. पण आपल्याला अगोदर 3 वर एक मार्किंग करायचं आहे आणि सरळ लाईन मारून घ्यायची आहे. एकदम सरळमध्ये लाईन मारून घ्यायची आहे. ही कशासाठी घेतलेली आहे आपण कटोरीसाठी. आता ही पूर्ण घडी किती आहे आपली 12. तर आपल्याला 12चं निम्म करायचं आहे. तर हे आहे आपलं 12चं निम्म केलं की किती येणार आहे 6. तर आपल्याला ब्लाऊजवरूनही कटोरी चेक करून पाहायची आहे. ज्या साईडने आपण काजी केलेली असते किंवा हुक ज्या साईडने लावलेली असतात, हुकेची साईड जी आहे त्या साईडपासून आपल्याला टेप जो आहे तो असा व्यवस्थित असा धरायचा आहे आणि जिथे आपली कटोरी जॉईंट आहे तिथपर्यंत टेप ठेवून व्यवस्थित पाहायचा आहे. तर इथं पाहू शकता 6चा आपल्याला कटोरी जी आहे ती मिळालेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा मोंडाचा आकार जो आहे तिथून आपल्याला सरळमध्ये क्रॉसमध्ये जो आहे सरळ क्रॉसमध्ये तुम्हाला 2.5वर एक मार्किंग करायचे आहे. आणि इथून आपल्याला गळ्याचा जो भाग आहे आपला पूर्ण 5.75चा गळा उंची आहे तिथे आपल्याला अर्धा इंच वर घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला कटोरीचा राऊंड जो आहे तो अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. या पॉइंटला आपल्याला मिळवायचा आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण क्रॉस पट्टीचा पण आकार जो आहे तो देऊन घेणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपण हे दिलेलं आहे. आता आपण हे पूर्ण कट करून घेणार आहे. तर पाठीमागलचा आपण खालच्या साईडने कट करणार आहेत आणि हा जो आहे तो आपला वरचा पार्ट आहे. आता हे अगोदर आपण पूर्ण कट करून घेऊ मोंड्याच्या साईडने आणि शोल्डरच्या साईडने. तर पाहू शकतात हे आपण पार्ट सेपरेट केलेले आहेत. आता हा वरचा जो पार्ट आहे तो आपल्याला पुढचा आहे, हा जो आहे तो पाठीमागलचा आहे. आता पाठीमागलच्या पार्टवर आपण गळा रुंदी घेणार आहेत 2.5, जसं की आपण पुढच्याही साईडला घेतलेला आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर आपला पूर्ण गळा उंची होती पाठीमागलची तयार 7, 7 मध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे. टोटल आपल्याला 8चा गळाची उंची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी इथेही घ्यायची आहे 2.5 आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला.
हा बॉक्स तयार झाल्याच्या नंतर आपल्याला इथे गोल राऊंड घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तसंच आपल्याला पूर्ण उंची किती आहे आपली 14 आहे, तर आपल्या 15वर एक मार्किंग करायचं आहे पाठीमागलच्या पार्टसाठी. आपण पुढच्या पार्टसाठी 15.5 घेतलेलं होतं, पण आपल्याला मागची बाजू जी आहे तयार 14 आहे, तर आपण 1 इंचच घेणार आहे. त्यानंतर आपल्याला टक्स पॉइंट घ्यायचा आहे 4.5चा. आडवा टक्स जो आहे तो 4.5 घ्यायचा आहे, उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 4.5, म्हणजे आपला आडवा आणि उभा सेम येणार आहे. त्यानंतर आपल्याला या साईडने अर्धा, या साईडने अर्धा इंच. आता हे आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला गळा कट करायचा आहे. खालचा एक्स्ट्राचा जो भाग आहे तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हे कट केलेलं आहे. आता हा पुढचाही पार्ट आपण व्यवस्थित अशी कटोरी, क्रॉसपट्टी, पुढचा मोंड्याचा आकार, गळ्याचा आकार हे सर्व पार्ट आपण कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता आपल्याला हे पाठीचा पार्ट, साईड पीस आणि क्रॉस पट्टी हे तिन्ही पार्ट साईडला ठेवून द्यायचे आहे आणि आपल्याला घ्यायचे आहे कटोरी. आता आपल्याला ही छोटी कटोरी आहे, याच्यामधून आपल्याला मोठी कटोरी बनवायची आहे. तर नेहमीप्रमाणे आपण पेपर कटिंगमध्ये पाहिलेलंच आहे की आपली कटोरी करण्याची पद्धत जी आहे ती अशा पद्धतीने आपण 1.5 इंचाने कटोरी वाढवून घेत असता. तर आपल्याला खालच्या साईडने 1.5 इंच अंतर सोडून क्रॉसमध्ये तुम्हाला कटोरी जी आहे ती अशा रीतीने ठेवून घ्यायची आहे. तर पाहू शकतात याच पद्धतीने मी ठेवून घेतलेली आहे. आता इथे डबल आहे तो आपण एक सिंगलच कपडा जो म्हणजे पेपर आहे तो घेऊ होता. त्यानंतर आपल्याला इथे पाहू शकतात इथे आपण किती घेतलेला आहे, खालच्या साईडने 1.5 इंच अंतर सोडायचं आहे पाहू शकता, आणि वरच्या साईडने आपल्याला ठेवायचं आहे 0.25 इंच. तर आता इथे तुम्ही सरळ मार्किंग केलं तर तुम्हाला सरळमध्ये येणार आहे 1.5 इंच या साईडने आणि सरळमध्ये या साईडने येणार आहे 1.5 इंच. टेपच्या साहाय्याने तुम्हाला असं 1.5-1.5 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला कटोरी जॉईन करण्यासाठी लागणार आहे अर्धा इंच आणि इथून आपल्याला क्रॉस पट्टीसाठी घ्यायचं आहे, सॉरी काजी बटन पट्टी जी आहे त्याच्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला. आता याची उंची 15 आहे, तर आपल्याला 4.5ची उंची घ्यायची आहे. त्या अगोदर आपण हा सरळ 1.5चा भाग जो घेतलेला आहे तिथून आपल्याला क्रॉसमध्ये वरच्या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे, या साईडने ही आपल्याला अर्धा इंच वर घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण क्रॉसमध्ये असं लाईन घेतलेल्या आहेत. आता हे जे अर्धा इंच वर घेतलेलं आहे तिथून आपल्याला वरच्या साईडने 4.5वर मार्किंग करायचं आहे. तयार कटोरी आपली किती आहे 6, 6 मध्ये आपल्याला निम्म करायचं आहे तर इथे येणार आहे 3. तर आपल्याला हे 3 आलेलं आहे. 3च्या आपल्याला त्या 3च्या पॉईंटपासून खालच्या साईडने सरळमध्ये 1.5 इंचावर एक पॉईंट करायचा आहे. अशा रीतीने आपण हे पॉईंट जे आहेत ते करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला छोटं हलक्याशा हाताने इथे डॉट डॉट करून तुम्हाला हा जो पॉईंट आहे आपला 1.5चा तिथे तुम्हाला हे मिळवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मिळवलेलं आहे. आता आपल्याला हा 1.5चा जो पॉईंट आहे तो आपल्याला हा वरचा क्रॉसमध्ये लाईन घेतलेली जी आहे ती आपल्याला याला मिळवायची आहे आणि ही जी पॉईंट आहे तीही आपल्याला इथेच मिळवून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हे पार्ट जे आहेत ते मिळवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हा जो 4.5चा पॉईंट आहे आणि हा पॉईंट आपल्याला व्यवस्थित गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर हे पाहू शकतात अशा पद्धतीने आपण इथे 40 साईजची कटोरी जी आहे ती छोट्या कटोरीपासून आपण मोठी कटोरी बनवलेली आहे. त्यानंतर आपल्याला या साईडने आडवा टक्स घ्यायचा आहे 1.5 इंच आणि या साईडने आडवा टक्स घ्यायचा आहे 1.5 इंच. त्याच्यानंतर आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे 3 इंच. किती घ्यायचा आहे आपल्याला 3 इंच. आता हा जो पॉईंट आहे आपला म्हणजे हा पॉईंट मेन म्हणजे हा पॉईंट आणि इथून आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे या साईडने आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट आपला परफेक्ट आहे का हे चेक करायचं आहे. तर आपल्या इथं परफेक्ट आहे. आता इथून आपण हा 1.5चा जो पॉईंट आहे तो मिळवून घेणार आहे. या साईडने आपल्याला 1.5चा जो पॉईंट आहे तो मिळवून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपण ही कटोरी घेतलेली आहे. आता ही कट करून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची आहे बाही कटिंग आणि हे सर्व पार्ट जे आहेत ते मी 3 ब्लाऊज एकदमच तुम्हाला कट करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित असं समजलं पाहिजे. आणि माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडले गेले असतील, सबस्क्राईब केले नसेल तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपण ही कटोरी जी आहे ती काढलेली आहे. आता राहिलेला आहे आपली बाही कटिंग. आता बाही कटिंगसाठी इथे घेतलेला आहे मी हा पेपर. आता इथे हा पेपर घेतलेला आहे. आता याच्यावर काय करायचं आहे आपल्याला, ही जी बाजू आहे ती बंद बाजू आहे, इकडची बाजू आहे ओपन बाजू, ही जी बाजू आहे ती ओपन बाजू आहे, ही जी आहे ती बंद बाजू आहे. आता तुम्हाला ब्लाऊजवरून मापे बाहीची लांबी जी आहे ती कशा पद्धतीने घ्यायचं आहे माप त्याचं ते सांगणार आहे. तर पाहू शकतात इथे आपली अस्तरची बाही आहे, तर या बाहीची लांबी आहे तयार 8 इंच आहे. तर आपण याच्यामध्ये किती घेणार आहे, साध्या बाहीसाठी घेणार आहे 1.5 इंच. 8 मध्ये 1.5 इंच मिळवल्याच्या नंतर आपल्याला 9.5ची घडी घ्यायची आहे.
कारण हे जे ब्लाऊज आहे ते आपले साधे आहेत त्याच्यामुळे. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला 10. 10 मध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे टोटल 10.5ची आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. तसंच आपल्याला या साईडनेही 9.5 वर मार्किंग करून व्यवस्थित असा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हे बॉक्स तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे 10.5 आहे, 10.5चा आपल्याला निम्म करायचं आहे, म्हणजे आपल्या इथं किती येणार आहे 5.25, 5.25 आलेला आहे. तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3 इंच. 3 इंचापासून आपल्याला वरच्या साईडने घ्यायचं आहे 2 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी. त्यानंतर आपल्याला मध्य जो काढलेला आहे तिथूनही आपल्याला 3 इंचावर मार्किंग करायचे आहे. याच्यामध्ये आपल्याला 1 इंचाचा 1 पॉईंट करायचा आहे, 1 इंचाचा 1 पॉईंट करायचा आहे. त्यानंतर दंड फिटिंग मोजून घ्यायची आहे. तर याची दंड फिटिंग आहे 5.5. तर आपल्याला या साईडने 5.5 प्लस 2 इंच मार्जिनसाठी जो कपडा लागणारा आहे तो घेणार आहे. आता हा पॉईंट आपल्याला इथे मिळवायचा आहे आणि हा पॉईंट आपल्याला इथे मिळवायचा आहे. अशा रीतीने आपण हे मिळवलेलं आहे. आता आपल्याला पाठीमागील मोंड्याचा आकार जो आहे हा पॉईंट जो आहे या रेषेकडून पहिला पॉईंट आणि या रेषेकडून हा दुसरा पॉईंट, पाठीमागलचा जो आहे तो आपला हा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा पाठीमागलचा जो पॉईंट आहे तो. त्यानंतर आपल्याला फिश आकार जो आहे तो अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. आता हे आपण कट करून घेणार आहे. कट करताना आपल्याला हा खालचा जो भाग आहे तो अगोदर कट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागलचा आकार जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. ओपन बाही करायची आहे. अशा पद्धतीने झालेली आहे. आता हे सर्व पार्ट जे आहेत ते मी ब्लाऊज पीसवर ठेवून व्यवस्थित अशी आखून घेणार आहे आणि पूर्ण तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून मी हा पुढचा जो व्हिडिओ आहे ती फास्टमध्ये तुम्हाला दिसणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता मी ही एका एक 3 अस्तर जे आहे ती ठेवून घेणार आहे. तुम्हाला पुढे दिसेनच कशा पद्धतीने मी कट केलेले आहेत. अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही कट करू शकता.
आणि कमी ब्लाऊज पीस असेल त्यावेळेस तुम्हाला 40 छातीचा ब्लाऊज जो आहे तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे मी एकावर एक 3 ब्लाऊज पीस ठेवून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण पार्ट जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून पाठीमागलचा पार्ट या ठिकाणी ठेवायचा आहे. साईड पीस जो आहे तो हे आपल्याला इथे ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाहीची लांबी जी आहे ती ठेवायची आहे या साईडने. अशा पद्धतीने ही बाहीची आपण कटिंग जी आहे ती ठेवून घेणार आहेत. त्यानंतर आपल्याला ठेवायची आहे कटोरी, या साईडने ठेवून घ्यायची आहे. आणि क्रॉस पट्टी जी आहे ते आपल्याला इथे ठेवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पूर्ण पार्ट जे आहेत ते ठेवून घेतलेले आहेत. आता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून मी हे पूर्ण पार्ट जे आहे ते आखून घेणार आहे आणि पूर्ण तुम्हाला कटिंग दाखवणार आहे.
तर पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण 40 छातीचा ब्लाउज वरून मापे घेऊन कस्टमरचे ब्लाउज जे आहे ते कशा पद्धतीने कट करायचे आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाउजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.